गुढी उभारू आनंदाची, सामर्थ्याची, मांगल्याची, आरोग्य संपन्नतेची आणि नवीन वर्षाच्या स्वागताची. तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आणि सर्वात पहिल्यांदा गुढीपाडव्याच्या आणि हिंदू मराठी नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. आज गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो आहे. संपूर्ण भारतभर हा गुढीपाडवा सण खूप उत्साहाने साजरा केला जातो. तर चैत्र शुद्ध प्रतिपदा हा हिंदू मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. तर याच गुढीपाडवा सणाचा व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आमच्याकडे गुढी कशी उभी केली जाते तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर गुढीला काय नैवेद्य दिला जातो आणि काय महत्त्व आहे त्याचं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर गुढीसाठी सर्वात पहिली लागणारी वस्तू म्हणजे ती आहे बांबूची काठी किंवा कळक म्हणा हवं तर. गावाकडे अगदी प्रवेशद्वाराजवळ घरोघरी उंचच उंच गुढ्या तुम्हाला पाहायला मिळतील. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत गुढीपाडव्याचा व्हिडिओ शेअर केलेला होता. आम्ही गावी होतो मागच्या वर्षी, पण यावर्षी या रेंटल हाऊसमध्ये मी स्वतः म्हणून पहिल्यांदाच गुढीपाडवा हा सण साजरा करत आहे आणि एका नवीन पर्वाला सुरुवात करत आहोत आम्ही. तर त्यासाठी बांबूची काठी आता ही फ्लॅट सिस्टीममध्ये आपण गॅलरीमध्ये उभी करणार आहोत गुढी. त्यामुळं बांबूची काठी छोटी आहे आणि त्यासाठी लागणारे पीस, आंब्याच्या कडुनिंबाच्या डहाळ्या आणि ही साखरगाठींची माळ जी आपण घरी तयार केलेली आहे, त्यातल्या काही साखरगाठी इंद्रनीलने ऑलरेडी काढून खाल्लेल्या आहेत. तर असं सगळं साहित्य जमवलेलं आहे आपण आणि साडीच्या निऱ्या करून मी यांच्याजवळ दिलेल्या आहेत. यांनी काठी जी बांबूची होती ती अगदी धुवून स्वच्छ घेतलेली आहे आणि त्याच्यावरती गुढीचे जे साहित्य आहे ते बांधण्याचं काम सुरू आहे. तर मुलंही सोबत आहेत, ध्रुव व्हिडिओ बनवत आहे. तर हा सण साजरा करण्याचा उद्देश हा एकच की मुलांना याची माहिती व्हावी. मागच्या वर्षीपर्यंत मी अगदीच काही इकडं प्रत्येक सणवार अगदीच साजरे करत नव्हते इकडं, पण यावर्षीच्या गुढीपाडव्यापासून मी अगदी नवीन पर्वाला सुरुवात केलेली आहे. तर हे सगळे सणवार मुलांसोबत साजरा करण्याचं ठरवलेलं आहे, त्याचीच ही सुरुवात. तर मुलं ही नवीन पिढीला आपल्या सगळ्या मराठी सणवारांची माहिती देण्याचं काम मी हाती घेतलेलं आहे. तर आता गुढीचं साहित्य बांधून झालेलं आहे आणि वरती लावण्यासाठी हा कलश तयार करत आहे मी. अगदी स्वच्छ धुवून घेतलेला आहे तांब्याचा कलश, त्याच्यावरती हळदी कुंकवाने स्वस्तिक बनवत आहे मी. स्वस्तिक हे अगदी समृद्धीचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. त्याचबरोबर हळदी कुंकवाची बोटे अष्टदिशांना उठवत आहे आणि अशा प्रकारे हा सुंदर मंगलमय कलश तयार करत आहे. तर हे कलश हा एक समृद्धीचं प्रतीक आहे आणि तो आपल्याला गुढीच्या वरती अगदी लावायचा आहे सगळं साहित्य बांधून झाल्यानंतर. अशा प्रकारे आपण एक प्रकारचा ध्वजच म्हणा ना आपण तयार करत असतो, जो की सुखसमृद्धीचे प्रतीक मानला जातो. आणि गुढीपाडवा हा सण मुख्यतः असं मानलं जातं की प्रभू रामचंद्र जेव्हा 14 वर्षांच्या वनवासानंतर अयोध्या नगरीमध्ये परतले होते तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी सर्व अयोध्यावासियांनी दारोदारी गुढी उभारली होती आणि तेव्हापासूनच ही गुढीपाडव्याची प्रथा सुरू झाली असंही मानलं जातं. तर अशा प्रकारे गुढी तयार झालेली आहे.
इंद्रनील, उठ बाळा, तिथं गुढी उभा करायची.
इंद्रनीलने आधीच साखरगाठींची माळ खाऊन तो पाटावरती बसलेला आहे आणि अशा प्रकारे गुढी बांधण्याचं काम सुरू आहे.
खा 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 खा, तू पण बाजूला ये.
आता ह्या दोघांची सुद्धा खूप छान मदत झालेली आहे आणि त्यांना सगळं गुढीपाडव्याचा सण कसा साजरा करतात, काय काय लावलं जातं त्याच्यासोबत, या सगळ्या प्रोसेसमध्ये मी त्यांना सुरुवातीपासून सहभागी करून घेतलेला आहे. अगदी साखरगाठींची माळसुद्धा कशी बनवायची हेही मी त्यांना शिकवलेलं आहे. तर अशा प्रकारे हे सर्व साहित्य एकत्र करून गुढी उभारलेली आहे आणि ती अगदी पाटावरती उभा करायची आहे. तर खूपदा असं बघितलं जातं की जो कलश आहे त्या जागी पंचपात्र किंवा स्टीलचा तांब्यासुद्धा लावला जातो. तर असं न करता तुम्ही फक्त तांब्याचा भांडं, तांब्याच वापरायचा आहे तिथं, ते त्याला एक महत्त्व आहे. तर अशा प्रकारे गुढी उभारून झालेली आहे. त्यानंतर त्याची पूजा सुरू आहे. बांबूच्या काठीला स्वच्छ पाणी लावून धुवून त्याला गंध उगाळलेला आहे तो लावलेला आहे, हळदी कुंकू लावून धूप दीप अगरबत्ती लावलेली आहे. आणि आमची दोन मुलं बघताय तुम्ही, त्यांनासुद्धा पूजेच्या प्रत्येक गोष्टीमध्ये सहभागी व्हायचं असतं. अगदी उत्साहाने ते सगळ्या गोष्टींमध्ये सहभागी होतात. तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओजमध्ये ते पाहिलंच असेल, यावरून तुम्हाला कल्पना येईलच. मी त्यांना सतत प्रत्येक सणावारांमध्ये सोबत घेतेच आणि त्यांच्याकडून सुद्धा ते छोट्या छोट्या गोष्टी असतील त्यातल्या त्या करवून घेते. अशा प्रकारे त्यांना काय होतं, त्या सणावारांची माहितीसुद्धा होते आणि त्यांना म्हणजे त्यांनाही त्यात सहभागी करून घेतल्यामुळं त्यांचाही उत्साह वाढतो. फक्त बघ्याची भूमिका घेतली की त्यामध्ये काही इंटरेस्ट राहत नाही आणि अशा प्रकारे त्यांच्यावर चांगले संस्कारही केले जातात. तर तुमच्याकडे कसं गुढी उभा केली जाते आणि त्यासाठी काय नैवेद्य बनवला जातो तेही तुम्ही नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे मी पूजा करून घेत आहे. सगळ्यांनी पूजा करून झालेली आहे, आता माझी राहिलेली आहे, तर मी पूजा करून घेत आहे. आणि आमच्याकडं ना पूर्वी, म्हणजे पूर्वी गावाकडंच असं केलं जायचं की गुढीपाडवा या सणापर्यंत पाऊस सुरू व्हायचा, वळवाचा पाऊस किंवा काय या सणानंतर सुरू व्हायचा. सो त्या आधीच सगळं उन्हाळी सामान करून घेतलं जायचं. मग त्यामध्ये केलं जाणारे जे शेवये असतील त्यांचासुद्धा नैवेद्य म्हणून एक मुख्य पदार्थ नैवेद्याचा म्हणून तो या गुढीसाठी बनवला जायचा. त्याचबरोबर कडुनिंबाची पाने, गूळ, हरभरे असं सुद्धा मिळून हा सर्वात महत्त्वाचा नैवेद्य जो की आरोग्यदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे.
ज्या कडुनिंबाची पानं आणि गूळ खाल्ल्यानं आपले शरीरामध्ये असणारी उष्णता, आता उष्णता वाढतच जाते होळीनंतर, तर ती उष्णता पित्त कमी करणारे हे जे पदार्थ आहेत तर त्याचा समावेश आपल्या सणावारांद्वारे पूर्वजांनी आपल्या आहारामध्ये करून दिलेला आहे. तर तो त्याला एक सायंटिफिक, प्रत्येक सणावारांना एक सायंटिफिक महत्त्व, सायंटिफिक बाजूही असते, तर तीही आपल्या मुलांना आपण सांगितली पाहिजे. आणि अशाच प्रकारे पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा बनवणार आहोत आपण. तर पहिल्यांदा पूजा करून घेत आहोत. आता ही सगळी पूजेच्या गडबडीत या मुलांचा आवरून सगळं आवरेपर्यंत मला स्वतःला फारसा आवरायला वेळ मिळाला नाही. सो माझं थोडंसं असं गडबड होतेच या मुलांसोबत, त्यातूनही मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तो तुम्हाला कसा वाटतोय तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लवकरच आपले 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण होण्याच्या वाटेवरती आहेत. असं आशा करते की नवीन वर्षामध्ये 1000 सबस्क्रायबर्स आपले लवकरात लवकर पूर्ण हो, चॅनल मॉनिटाईज हो लवकर. हा माझा प्रयत्न सर्वांपर्यंत पोहोचो आणि सर्वांचा सपोर्ट या चॅनेलला लवकरात लवकर मिळून चॅनेल लवकरात लवकर मॉनिटाईज हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
कसं झालं इंद्राणी? छान झालंय ना?
गुढीपाडव्याच्या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचा नैवेद्य हा आहे. याला खूप महत्त्व आहे आणि तो खरंच खायचा सुद्धा आहे.
खा.
आम्ही सुद्धा खाल्लेला आहे आणि मुलांना सुद्धा दिलेला आहे.
खा. खाऊन टाक.
इंद्रनीलने चव लागल्यानंतर थोडंसं तोंड वाकडं केलेलं आहे, पण खरंच तो खायचा असतो, त्याला खूप सारं महत्त्व आहे आरोग्यदृष्ट्या.
खावा. खा. खा दादा. हा, खा, खा. खा ना.
तर
खा खा, दादा खातोय बघ कसा.
90sमध्ये जन्माला आलेलो आपण सगळे आपल्या आईवडिलांचं सगळं ऐकायचो आपण आणि आईवडिलांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट मनापासून करायचो. त्यातलाच ही एक गोष्ट म्हणता येईल. तर प्रत्येक गुढीपाडव्याला मला आजही आठवतं की गूळ आणि कडुलिंबाची पानं ही मी खाल्लेली आहेत अगदी न चुकता. तर तो एक संस्कारच माझ्या मनावरती भिनलेला आहे. माझ्या माहेरी ना सगळं प्रत्येक सणवार अगदी उत्साहाने आणि सगळी मिळून साजरे केले जातात. असं नाही की घरातला एकच माणूस तयारी करतोय आणि बाकी सगळे नुसते बघतायत, तर अगदी प्रत्येक माणूस त्या प्रत्येक सणामध्ये सहभागी व्हायचा. तर पूजा तर झाली, त्यानंतर माझी स्वयंपाकाची तयारी चाललेली, पुरण तयार करण्याचं काम सुरू होतं. पुरणपोळीचा घाट घातलेला होता मी. इकडे कटाची आमटीला उकळी फुटत आहे, तर पुरणपोळीचा स्वयंपाक तयार होत आहे. यांना आज सुट्टी नव्हती, त्यांना ऑफिसला जायचं होतं. सो पुरणही तयार झालं, कणिक तयार झाली आणि जेवण बनवून घेतलेलं होतं. त्यानंतरचा व्हिडिओ मला शेअर नाही करता आला, कारण गरम गरम पुरणपोळी करत करतच यांना सगळ्यांना वाढलेलं होतं मी आणि त्यांचं जेवू झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवलेला होता. तर यांना ऑफिसला जायचं होतं, इंद्रनील त्यांना बाय करतोय. पूजा झालेली आहे, नैवेद्य दाखवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आम्ही निघालेलो आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे.
तर दर्शन घेण्यासाठी. पण मंदिर बंद होतं कारण मंदिराचं काम सुरू आहे, त्यामुळे मूर्त्या या दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केलेल्या आहेत आणि तिथं लॉक असतं, त्यामुळे बाहेरूनच दर्शन घेऊन नैवेद्यही ठेवता आला नाही. पुरणपोळीचा नैवेद्य मी घेऊन गेलेले, सो ते तसाच घेऊन घरी आलेलो आहे. असं झालं एकंदरीत. आणि जुनं मंदिर जे आहे तेही माझ्या एका व्हिडिओमध्ये आहे, तेही नक्की पहा.
हे काय आहे? आणि हॅपी गुढीपाडवा म्हण सगळ्यांना. हॅपी गुढीपाडवा म्हण.
हॅपी गुढीपाडवा.
ओके.
तर अशा प्रकारे वर्षातला पहिला सण साजरा झालेला आहे. तुम्ही गुढीपाडव्यासाठी काय काय करता तेही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुरणपोळी बनवता की नाही तेही नक्की सांगा. दादाला आता एक पार्सल भेटलेलं आहे, आज बघूया काय आहे ते.
तर नाही नाही माहिती याच्यात वॉचेस आहे. मला कल्पना वाटते.
काय वाटतंय तुला?
ती कल्पना खरीच ठरली.
काय आहे?
डबल वॉच आहे. डबल वॉच.
काय आहे?
वॉचच आहे. हे बघा, डबल वॉच आहे. एक स्मार्ट आहे. हे पप्पांचं आहे आणि हे माझं आहे असं वाटतंय मला. हे बघा, हे
कॉम्बो पॅक आहे वाटतं.
भाई, एका झटक्यात दोन दोन वॉच. हे सुरू आहे.
पाडव्याचं गिफ्ट दादाचं. आणि दादाला कशाबद्दल मिळालंय दादा सांग?
प्रज्ञा शोधमध्ये पास झाल्याबद्दल.
चांगले मार्क्स.
कसं करायचं? 40 थोडी ना वाजतात कधी.
हे असं कसं आहे रे? हे काय आहे नक्की? हे असंच आहे.
हे 40 कधी वाजतात ग?
काय याच्यावर नंबर्स आहेत? वेगळेच आहेत दादा.
अगे आप्पांचं आहे मम्मी.
पण हो की, पण त्याच्यावर नंबर काय समजत नाही आहेत. आणि हे पण कसं आहे काय माहिती, ते आप्पा आल्यावर समजतील. वेगळंच आहे. अच्छा, ह्याच्यावर मिनिट दिलेले आहेत, म्हणजे हे 60 मिनिट, हे 15, 30, हे 45 आणि 60. आतमध्ये पण तसंच आहे. आणि हे आतले नंबर्स काय आहेत? 13, 14, 15. तर असं हे वॉच आहे. कमी पडली आहे जरा पावडर. ओके, आणखी थोडीशी टाकून गरम करूया का आपण?
नको मम्मी, ती कडू होईल.
कडू नाही होत, त्याला प्रमाणात टाकायला पाहिजे ना. आता ते नुसतं दूधच दिसतंय. आज दादाला गिफ्ट भेटले पाडव्याचं म्हणून दादा शायनिंग मारायला लागलाय आणि चहा केलाय. <laughs> अरे दादा, आपण थोडीशी पावडर त्यात टाकायला हवी.
टाकूया.
ते दूधच वाटतंय ना नुसतं, असं होतंय.
नाही, पण तो चहा पण वाटतंय.
बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, तू केलायस म्हणून आपण पिऊयात.
ठीक आहे.
चिअर्स.
तर आमच्याकडे ना, म्हणजे आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये सूर्योदयाच्या वेळी गुढी उभी केली जाते आणि सूर्यास्तापूर्वी ती उतरवली जाते, उतरवून ठेवली जाते. तर आज ध्रुवच्या पप्पांना सुट्टी नव्हती, त्यामुळे गुढी उतरवण्याचं काम ध्रुवकडे आलेलं आहे आणि त्यांनी ते चोखपणे पार पाडलेलं आहे. अशाच छोट्या छोट्या जबाबदारीतून मुले म्हणजे मुलांवर संस्कार होत असतात आणि ते जबाबदारी घ्यायला शिकतात.
आता खाली ठेवते टेकव व्यवस्थित.
तर खूप छान वाटलं, ध्रुवने अगदी व्यवस्थितरित्या ती गुढी उतरवून ठेवलेलं आहे आणि त्याला हे करायला खूप आनंद
पालखीच झाली.
आताच जाऊ मी.
वाटलेला आहे आणि त्यालाही या सणावारांची माहिती द्यायला खूप छान वाटलेलं आहे.
तरी माग माग.
खाऊ द्यायचं, त्यात माळ आहे ती खा.
तर तुमच्याकडे गुढी कधी उभी करतात आणि कधी उतरवतात तेही नक्की सांगा आणि त्याच्याही काही नवीन पद्धती असतील तर तेही नक्की सांगा. आता गुढी उतरवली तशी साखरगाठींच्या माळेवर इंद्रनीलने ताव मारलेला होता. त्याने सगळ्या गाठी खरं तर खाल्लेल्या होत्या, मी चोरून त्याच्यापासून लपवून बाजूला ठेवल्या. पण खरंच खूप ती साखरगाठींची माळसुद्धा टेस्टी झालेली होती. मी मुलं खाणार म्हणून मी अगदी त्यात सुंठ वेलची वगैरे घातलेली होती, तर त्यामुळे ते खरंच खूप टेस्टी झालेली होती.
इंद्रनील, आम्हाला दे ना बाळा, आम्हाला दे ना ते खायला.
गुढीपाडव्याच्या या शुभमुहूर्तावर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी खरेदी केली जाते, लोक नवनवीन खरेदी करतात. त्याचप्रमाणे आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा ही शेडी आणि या नवीन चेअर्सची खरेदी झालेली आहे आणि त्याच्याच पूजनासाठी आम्हाला इथे बोलवलं होतं. तर या पूजेमध्ये सुद्धा इंद्रनीलची गडबड. इंद्रनीलला प्रत्येक गोष्टीत अगदी उत्साहाने सहभागी व्हायला आवडतं, तर ती सुद्धा खूप छानच गोष्ट आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि तुमचा गुढीपाडवा सणही खूप छानच गेला असेल. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजकाल ना प्रत्येक सणासाठी काहीतरी नवीन मार्केटमध्ये अवेलेबल असतंच असतं, पण मला मात्र ना त्या जुन्या पद्धतींसोबतच जायला आवडतं, कारण त्यामध्ये एक जुन्या आपल्या लोकांचा, आपल्या वाडवडिलांचा एक ओलावा असतो, त्यांची एक आठवण असते आणि तीच आपण जपली जाते. असं म्हणूनच मला ना मला जुन्या पद्धतीनेच काही गोष्टी करायला खूप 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 आवडतात.